पहिल्या दिवशी फक्त दहा दहा मुलं त्या ठिकाणी होते फक्त. नंतर मग नाशिक नाशिकचे.
नाशिकचे.
मग मला सांगा दहा हजार आकडा कुठं आणि शंभर शंभर आकडा धरा तुम्ही, दहा सोडून द्या, शंभर असतील म्हणा, तो आकडा कुठं? म्हणजे आम्ही आम्ही कुठं कमी पडलो नाही ना. आमच्या गाडीमध्ये माल होता, आम्ही धान्य घालू शकलो असतो, जेवण घालू शकलो असतो, सगळ्याच गोष्टी आम्ही त्या ठिकाणी करणार होतो. आम्ही नाशिक का धरलं होतं की प्रत्येक भागातून एक पन्नास मुलांची अपेक्षा होती. सगळ्यात मोठी संख्या आणली नंदुरबारमधून निलेश वसावे सरांनी.
हो.
तर ह्या संख्या जर पाहता मी याच्या अगोदर देखील मी सांगत होतो की आपल्याला प्री प्लॅनिंग मध्ये आपण सदस्य, सभासद किंवा संख्याबळ ह्यावरती आपण आकडेमोड करून येणाऱ्या काळामध्ये आंदोलन ठरवायचं असं पद्धत आपली त्या ठिकाणी होती. लाईव्ह मीडिया त्या ठिकाणी झालं, आपण नदीवरती गेल्यापासून ते पूर्ण सगळं लाईव्ह चालू होतं. सर खूप वेगळ्या पद्धतीचे समीकरण आपण त्या ठिकाणी जुळलं होतं, पण ते कुठेतरी अडचण त्या ठिकाणी पुन्हा एकदा दिसते सर.
हो. बरोबर. बाबा आता नाशिकचे ठीक आहे, दहा हजार मुलांपैकी दहा जण आलेत म्हणजे निवड ठेवल्यासारखं चालत. आता जर कुठं आंदोलन घेण्याची तशी काही मानसिकता आहे, तयारी आहे किंवा शासनाकडनं काही सकारात्मकता आहे, असं काही चित्र आहे?
मी मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की माझं आता काम चालू आहे की जे मी जे आकडेवारी मोड करतोय, जे सभासद संख्या किंवा जिथं पुस्तक तयार करतोय त्या पुस्तकामध्ये नंबर, नाव, फोन नंबर, त्यांनी रक्तगट, त्यांचा आस्थापना, ह्या ज्या गोष्टी करतोय सध्याच्या घडला, तर ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी पूर्ण तयारीनिशी ह्या सगळ्या गोष्टी करून माननीय मंत्री महोदयांशी मी लवकर भेट घेऊन ह्या शंभर टक्के मुदतवाढ, डबल रोजगार नाही म्हणजे डबल पगार होईल हे नाही, मुदतवाढ त्या ठिकाणी शंभर टक्के मिळण्यासाठी माझा प्रयत्न शंभर टक्के असणार आहे आणि तो प्रयत्न मी शंभर टक्के करून आचारसंहिता संपली की आपल्याला एक लाख एक टक्के मुदतवाढ हे मिळणार, त्यात ते मात्र शंका नाही.
हा. हा. हा.
मग त्यासाठी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांची कशी भेट घ्यायची किंवा कसं पद्धतीने जायचं ह्या सगळ्या गोष्टी मी त्या ठिकाणी माझं पूर्ण प्लॅनिंग तयार आहे आणि मी माझ्या प्लॅनिंगला त्यामध्ये एक तरी मात्र शंका नाही की त्या ठिकाणी जी आर हा वाढीव मुदतीचा एक लाख एक टक्का आपल्याला प्राप्त होईल सर.
बाबांनी खूप मोठं विधान केलेलं आहे. एक लाख एक टक्का मुदतवाढीचा जो जी आर आहे किंवा तो निर्णय आहे.
जेव्हा मी तुम्हाला एखादी गोष्ट सांगतोय सर, मी याच्या अगोदर पण तुम्हाला बोललोय, याच्या अगोदर देखील तुम्हाला बोललोय की आपल्याला मुदतवाढ जी आहे, मी याच्या अगोदर देखील तुम्हाला लाईव्ह मध्ये सांगितलं होतं. मी जेव्हा एखादी गोष्ट पूर्ण खात्रीपूर्वक सांगेन, मी असं डळमळीत सांगणार नाही किंवा बाकी लोकांना किंवा बाकी मंत्र्यांना भेटण्यापेक्षा मी डायरेक्टली वर्मी घाव तर प्लॅनिंग परफेक्ट केलेलं आहे. त्यामुळं शंभर टक्के काही वाटेल ते झालं तरी चालेल, पण ह्या मुलांना मुदतवाढ हे एक लाख एक टक्का आपण त्या ठिकाणी प्राप्त करणार.
अ, निश्चितच बाबा तुम्ही म्हणत आहात तसं निश्चितच व्हावं, याच्यामध्ये माझ्या मनामध्ये काय कुणाच्याही मनामध्ये शंका नाही. तो कार्यकाळ किती का महिन्याचा वाढेना, परंतु तो वाढला पाहिजे. बाबा, अनेक मुलांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की सरकारला जर द्यायचं असतं तर निवडणुकीच्या पूर्वी दिलं असतं, म्हणजे आचारसंहिता लागायच्या पूर्वी.
बरोबर.
आता निवडणूक झाल्याच्या नंतर जर समजा राज्य शासनाने असा निर्णय घेतला की लाडक्या भावांना मुदतवाढ, तर त्याचा तर त्यांना काही निवडणुकीमध्ये फायदा होणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये निवडणुकीच्या पूर्वी हा निर्णय घोषित न करता मुलांचा रोष शासनाने का ओढून घेतला असावा, असा एक.
हं. तर अ, विषय कसा आहे, की ह्या ज्या गोष्टी आहेत त्या ऑफिशियल बाकीच्या गोष्टी होणं अपेक्षित होतं. पण त्या परिस्थिती पाहता आपलं अं, म्हणजे मागणं चुकीचं आहे किंवा हे चुकीचं आहे असं मी म्हणणार नाही आहे सध्याच्या घडीला.
हा.
पण आपल्याला ज्या अनुषंगाने आपण जे प्लॅनिंग करतोय, त्या प्लॅनिंगवरती जर पाहिलं तर आपल्याला मुदतवाढ अ, हे शंभर टक्के त्या ठिकाणी प्राप्त होऊ शकते.
बरोबर.
अ, त्यांचा काही गैरसमज म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी म्हणा, पण एवढं शंभर टक्के की आपण जे प्लॅनिंग केले त्या प्लॅनिंगला अ, एक लाख एक टक्के मुदतवाढ ही अ, मिळणार.
बाबांनी खूप महत्वाचं विधान या ठिकाणी केले आणि जे खूप सकारात्मक मला असं वाटतं की बाबांनी ज्या विश्वासानं ते बोलतायत तर निश्चितच हा विश्वास सार्थकी लागेल की एक लाख एक टक्के शंभर टक्के विद्यार्थ्यांना मुदतवाढ मिळेल सध्या तरी. म्हणजे तो खूप महत्वाचा निर्णय राहील आपल्याला पुन्हा एकदा संघटन आणखी मजबूत करायला, त्याला पाठबळ द्यायला पुन्हा ताकद मिळेल.
हं.
बाबा, हे सगळं करत असताना एक संघटना चालवायचं, कारण की हा काही लढा असा नाही की समजा जर आजही आपल्या विद्यार्थ्यांना रोजगार भेटला असता का, तर तो काही लढा असा म्हणजे हा लढा काही संपणार नाही.
सर आमच्या आमच्या तर आम जिथं आमचं उपोषण चालू होतं, त्या कडेला एक अ, आदिवासी मंडळींचं उपोषण चालू आहे.
हा.
त्या ठिकाणी चार हजारचा त्या मुलांचा आकडा आहे.
होय होय.
त्या ठिकाणची मला मंडळी भेटले.
हम्म.
त्यांनी सांगितलं, की हे सगळं खर्च तुम्ही एकटे करू पाहताय म्हणून विचारलं त्यांनी. तर त्यांनी म्हटलं, "हो दादा, एकटं करतोय."
हा.
तर तुमची.
हा.